महाराष्ट्र सरकारच्या जनविरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी इचलकरंजीत प्रांत कार्यालयासमोर निदर्शने. महाराष्ट्र सरकारच्या जनविरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी इचलकरंजीत डावे पुरोगामी पक्ष आणि कामगार संघटनेच्या संयुक्त कृती समितीने मंगळवारी आंदोलन छेडलं. प्रांत कार्यालयावर मोर्चा नेत विविध मागण्यांचं निवेदन प्रांत अधिकारी मोसमी चौगुले यांच्याकडे सादर केलं.
महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक त्वरित मागे घेणे, 50 रुपयांनी वाढलेले गॅस दर रद्द करणे, स्मार्ट वीज मीटर सक्ती थांबवणे, रद्द केलेले 29 कामगार कायदे पुन्हा लागू करणे आणि 4 नव्या संहितांना रद्द करणे, तसेच बांधकाम कामगारांना घरासाठी 5 लाखाचे अनुदान देणे आणि अपंग, वृद्ध, निराधार यांची पेन्शन 2100 रुपये करण्याच्या मागण्या या आंदोलनावेळी करण्यात आल्या. 15 दिवसात मागण्या मान्य न झाल्यास तर 20 मे रोजी कामगार व नागरिक कामकाज बंद ठेवून तीव्र आंदोलन छेडतील असा इशाराही देण्यात आला. या निदर्शनात भरमा कांबळे, आनंद गुरव, राजेंद्र निकम, हनुमंत लोहार, दत्ता माने, मुमताज हैदर, शिवाजी साळुंके, सुनील बारवाडे, आप्पासो परीट, विकास पाटील, राजू शिंदे, शामराव कुलकर्णी, शिवाजी भोसले, प्रदीप साहू, समशेर शेख, नारायण गायकवाड आदींसह कार्यकर्ते सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयाची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.